आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. बस पुलावरून कोसळल्याने 20 प्रवासी जखमी. जिंतूर तालुक्यातील अकोलीजवळील दुर्दैवी घटना. दिनांक 20 जिंतूर ते सोलापूर ही राज्य परिवहन मंडळाची बस बुधवारी सकाळी 8:30च्या सुमारास अकोलीजवळील पुलावरून खाली कोसळल्याने बसमधील सुमारे 18 ते 20 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. जिंतूर आगाराची ही बस सोलापूरकडे निघाली होती. वळणावरील अरुंद पुलावर बस चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने बस 50 फूट खाली नदी पात्रात कोसळली. प्रत्यक्षदर्शींनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि बसमधील प्रवाशांना कशीबशी बाहेर काढले. या अपघातात 18 ते 20 प्रवासी जखमी झाले. या जखमींना जिंतूर येथील ग्रामीण रुग्णालय तसेच परभणीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी तसेच राज्य परिवहन मंडळाचे अधिकारी धावून गेले आहेत. अकोली येथील या वळणावर यापूर्वी अनेक अपघात घडले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.